नमस्कार मित्रांनो, तुमची लाडकी बहीण योजनेची kyc पूर्ण झाली का? कारण बघा, kyc पूर्ण करण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत. कदाचित लाडकी बहीण योजनेची kyc करण्यासाठी मुदतवाढ देखील मिळू शकते. परंतु जर तुम्ही kyc केली असेल तर ही kyc यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे का ते कसं चेक करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर बघा, आपली kyc यशस्वीरित्या पूर्ण झाली का हे बघण्यासाठी तुम्हाला यायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी बघा, eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आपली kyc यशस्वीरित्या पूर्ण झाली का हे जर तुम्हाला बघायचं असेल तर लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर आल्यानंतर ladkibahin.maharashtra.gov.in/kyc या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ही जी अंक दिसत आहेत ती अंक या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी काय लिहून येतं बघा, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं जर तुमच्यासमोर लिहून आलं तर याचा अर्थ होतो की तुमची kyc यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जर इथं असं दाखवलं नाही आणि जर तुम्हाला OTP आला किंवा तुमची अर्धवट kyc झाली असेल तर या ठिकाणी सांगेल, ज्यांची ज्यांची अर्धवट kyc झाली आहे त्यांचं या ठिकाणी काय दाखवतं माहीत आहे का? त्यांचं दाखवतं या ठिकाणी तुम्ही वडील किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक पुन्हा टाका. तुमचं kyc पूर्ण झाली का जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीनं चेक करू शकता की तुमची kyc यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे की नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी KYCची तारीख आहे ती कदाचित वाढवून मिळू शकते. 18 नोव्हेंबरच्या नंतर देखील का लाडकी बहीण योजनेसाठी KYCला मुदतवाढ मिळू शकते. तर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.